लोकराज्य News twenty four, नवा शोध नवी बातमी.
सोशल मीडियावर ओळख वाढवली, त्यानंतर तरुणीला विविध ठिकाणी नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी एका बत्तीस वर्षीय तरुणीने फिर्याद दिली आहे. दरम्यान हा प्रकार ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत कात्रज आणि गोवा येथे घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी समित उमेश सोनवणे व एकतीस याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समित आणि पीडित तरुणीची ओळख सोशल मीडियावर झाली. चॅटिंग करत असताना त्याचे सूत जुळले. आरोपीने त्याचे पहिले लग्न झाल्याचे लपवून ठेवत तरुणीला अविवाहित असल्याचे सांगितले. तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर कात्रज येथील एका कॉलेजमध्ये नेऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच गोवा येथे फिरण्यास नेऊन तिच्यावर अत्याचार केले. तरुणीने लग्नाबाबत विचारणा केली असता समित याने लग्न करण्यास टाळाटाळ करून ल- अद्यापपर्यंत लग्न केले नाही. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.